रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत शहरातील विविध भागातून निघालेल्या रॅलीच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली.
जिल्हा विधी व सेवा प्राधिकरण सोलापूर, पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर, शहर वाहतूक विभाग सोलापूर शहर आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत शहरातून 22 जानेवारी रोजी वाहन रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीची सुरुवात सोलापूर जिल्हा न्यायालय येथून करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश मोहम्मद सलमान आझमी हे होते. कार्यक्रमासाठी सोलापूर जिल्हा न्यायालयाचे न्यायाधीश, जिल्हा विधी सेवा व प्राधिकरणाचे न्यायाधीश उमेश देवर्षी, पोलीस आयुक्त सोलापूर शहर एम राजकुमार, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर, सोलापूर प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी, पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी उपस्थित होते. रॅलीची सुरुवात प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश मोहम्मद सलमान आझमी आणि पोलीस आयुक्त सोलापूर शहर एम राजकुमार यांनी हिरवा झेंडा दाखवून केली. ही रॅली जिल्हा न्यायालय येथून सुरू होऊन रंगभवन चौक, डफरीन चौक, रेल्वे स्टेशन, मोदी पोलीस चौकी, सात रस्ता, गांधीनगर, गुरुनानक चौक, संत तुकाराम चौक, आम्रपाली चौक मार्गे पोलीस मुख्यालय इथं समाप्त झाली. या रॅलीमध्ये शहर वाहतूक शाखा, पोलीस मुख्यालयाचे कर्मचारी, सोलापूर बार असोसिएशनचे ॲडव्होकेट्स, रायडर ग्रुपचे सदस्य तसंच पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रॅलीमधून नागरिकांना रस्ता सुरक्षा नियमांचं पालन करण्याचं आणि वाहतूक सुरक्षिततेचं महत्त्व पटवून देण्यात आलं. रॅली दरम्यान जनजागृतीपर घोषवाक्य आणि फलकांद्वारे रस्ता सुरक्षेचा संदेश देण्यात आला. ही रॅली रस्ता अपघातांमध्ये होणारी जीवितहानी टाळण्याच्या दृष्टीनं प्रभावी ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
जनजागृती रॅली निमित्त सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की दुचाकी चालवत असताना हेल्मेटचा वापर करावा. चारचाकी चालवत असताना सीट बेल्टचा वापर करावा. दुचाकी वाहन चालवताना सर्व वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे.
नागरिकांनी हेल्मेटचा वापर करावा याकरिता ही रॅली काढण्यात आलेली आहे. नागरिकांना सूचना आहे, जास्तीत जास्त हेल्मेटचा वापर करावा.